सामाजिक प्रगतीचं पाऊल. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क.
सन्माननीय मुख्याध्यापक, गुरुजन वर्ग आणि श्री साईबाबा कन्या विद्या मंदिरच्या अतिशय हुशार विद्यार्थिनी, महिला शिक्षण दिन बालिका दिनाच्या सर्व विद्यार्थिनींना मी हार्दिक शुभेच्छा देतो. सावित्रीबाई फुलेंनी म्हटलंय, विद्या हे धन आहे रे श्रेष्ठ साऱ्या धनाहुनी, तिचा साठा जयापासी ज्ञानी तो मानती जन. अशा ओळी लिहून ज्या सावित्रीमाईंनी ज्ञानज्योत पेटवली, ज्ञानयज्ञ पेटवला, अशा ज्ञानज्योती, क्रांतिज्योती, समाजसेविका, आद्य समाजसुधारक, पहिल्या प्रशिक्षित शिक्षिका, भारतातील पहिल्या मुख्याध्यापिका, प्रतिभावंत कवयित्री अशा सावित्रीबाई फुले यांची आज जयंती आपण साजरी करत आहोत. यानिमित्त मी आपल्या सर्वांसमवेत सावित्रीबाईंना विनम्र अभिवादन करतो. या ठिकाणी विद्यार्थिनींनी खूप छान छान असे आपले विचार मांडलेले आहेत. खूप सावित्रीबाईंविषयी आपल्याकडे खूप माहितीचं मोठं भांडार निर्माण झालेलं आहे. आज मलाही काही विचार आपल्यासमोर मांडावेसे वाटतात. सावित्रीबाईंचं बालपण, त्यांचा विवाह, त्यांचं शिक्षण, त्यांचं ज्ञानाचं कार्य, त्याचबरोबर समाजसेवा, त्यांचं विविध स्तरातून त्या काळामध्ये झालेलं कौतुक, समाजसेवा करत असताना अनेक समाजकंटकाकडून त्यांना दिल्या गेलेल्या वेदना, त्यांना झालेला त्रास, या सगळ्या गोष्टी आपल्याला आज थोडासा विचारविनिमय त्याच्यावर करायचा आहे. सावित्रीबाई फुलेंचा जन्म 3 जानेवारी 1831ला झाला. पुण्यापासून 50 किलोमीटरवर असलेलं खंडाळा तालुक्यातील सातारा जिल्ह्यातील नायगाव हे गाव सावित्रीबाईंचे जन्मस्थान. सावित्रीबाईच्या आईचं नाव लक्ष्मीबाई, वडिलांचं नाव खंडोजी नेवसे पाटील. गावचं पाटील घराणं, शेतकरी कुटुंब. पाटील घराणं म्हणजे अगदी उत्कृष्ट शेती करणारं आणि गावातील गोरगरिबांच्या समस्या सोडवणारं, गोरगरिबांना मदत करणारं अशा कुटुंबामध्ये खंडोजी नेवसे पाटील आणि लक्ष्मीबाई या दाम्पत्याच्या पोटी एक तेजस्वी कन्यारत्न जन्माला आलं. त्यांचं नाव आहे सावित्रीबाई फुले. घरात मोठी मुलगी म्हणून त्या होत्या. अतिशय सुंदर, तेजस्वी, प्रतिभावान त्या होत्या. मुलगी मोठी होत होती, जसजसं मुलीचं वय वाढत होतं तसतसं खंडोजीरावांची चिंता वाढत चाललेली होती. चिंता कशाची तर लग्नाची. त्या काळातही बापाला मुलीच्या लग्नाची खूप चिंता असायची, जशी आजही आहे. आज जरी समाज पुढारला परंतु ती चिंता मिटलेली नाही. मुलगी लग्नाला आली की बापाचं वय जसं 10 वर्षाने वाढल्यासारखं वाटतं, बाप 10 वर्षाने वयस्कर झाल्यासारखा सर्व समाजाला दिसतो.
तशीच परिस्थिती नेवसे पाटलांची होती. सावित्रीबाईंचं वय 7 वर्ष झालं तेव्हापासूनच लग्न कार्याच्या गोष्टी सुरू झाल्या. त्यांच्या विवाहाच्या दृष्टिकोनातून विचार होऊ लागला. स्थळं बघत असताना पुण्यातील गोविंदराव फुलेंचं स्थळ आलं. गोविंदराव फुले हे मूळचे फुरसुंगी गावचे गोरे, परंतु पुण्यात आल्यानंतर त्यांना पेशव्यांनी फुलाच्या बागेची जागा दिली आणि तिथं ते फुलाची शेती करू लागले, पुण्यामध्ये फुले विकू लागले, म्हणून त्यांना फुले म्हणून संबोधलं जाऊ लागलं. तर या गोविंदराव फुलेंचा अतिशय तेजस्वी मुलगा, ज्यांना आपण क्रांतीसूर्य म्हणतो, महात्मा ज्योतिराव फुले यांचं स्थळ सावित्रीबाईंसाठी आलं. लग्न ठरलं. 1840मध्ये सावित्रीबाईंचं ज्योतिरावांसमेत लग्न झालं. लग्नाच्या वेळी सावित्रीबाईंचं वय 9 वर्षाचं होतं, ज्योतिरावांचं वय 13 वर्षाचं होतं. आज बघा, मुलीचं वय 18 वर्ष आणि मुलाचं वय 21 वर्ष असल्याशिवाय विवाहाला परवानगी नाही. आणि आता नवीन विचार पुढे येतोय की मुलीचंही वय 21 वर्ष असावं, म्हणजे मुलींना सर्व संधी मिळाल्या पाहिजे या दृष्टिकोनातून तो विचार समोर येतोय. परंतु त्या काळामध्ये बालविवाह प्रथा होती. काही काही तर मुलगी जन्माला आली, मुलगा जन्माला आला की पाळण्यालाच बाशिंग बांधायची अशीही प्रथा होती. पुढं काय होईल, एकमेकाला ते योग्य असतील नसतील याचा विचार त्या ठिकाणी नसायचा. तर अल्पवयातच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांचा विवाह झाला.
पुढं ज्योतिराव फुले शिक्षित होते, बुद्धिमान होते, तेजस्वी होते आणि समाजकार्याचा वसा त्यांनी घेतलेला होता. समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे ही भावना त्यांची नेहमी असायची आणि त्यांची अर्धांगिनी सावित्रीबाई हे सर्व बघत होती. त्यांच्याही मनात या गोष्टी नेहमी येत असत आणि त्या दृष्टीने विचार पुढं सुरू झाला. ज्योतिरावांनी सावित्रीबाईंना शिक्षणासाठी प्रोत्साहित केलं. सावित्रीबाई लग्नाच्या अगोदर कुठलंही त्यांनी शिक्षण घेतलेलं नव्हतं, अशिक्षित होत्या, अक्षर ओळखही नव्हती. ज्योतिरावांनी त्यांना स्वतः शिकवायला सुरुवात केली आणि पती शिक्षक आणि पत्नी विद्यार्थी असं काम तिथं सुरू झालं. हळूहळू सावित्रीबाई लिहायला वाचायला शिकल्या. लिहायला वाचायला शिकल्यानंतर सावित्रीबाईंच्या पुढील शिक्षणाचा विचार ज्योतिरावांनी केला. ज्योतिरावांनी त्यांना प्रोत्साहित केलं आणि अहमदनगर येथील मिशनरी स्कूलमध्ये त्यांना शिक्षणासाठी पाठवलं. अहमदनगर येथील मिशनरी स्कूलमध्ये त्यांचं शिक्षण झालं. पुढं त्यांना अध्यापिका म्हणून प्रशिक्षण देण्यासाठी प्रशिक्षण संस्थेमध्ये अहमदनगर येथेच पाठवलं. त्या ठिकाणी त्यांचं अध्यापिका म्हणून प्रशिक्षण पूर्ण झालं आणि त्या भारतातील पहिल्या प्रशिक्षित अशा शिक्षिका झाल्या. त्यानंतर हे सर्व घडत असताना कुटुंबातून त्यांना विरोध होत होता. कुटुंबातल्या कुणालाही सावित्रीबाईंनी शिक्षण घ्यावं, एका स्त्रीने शिक्षण घ्यावं हे मान्य नव्हतं. त्या काळात स्त्री शिक्षणाला सर्व स्तरातून विरोध होता. स्त्रियांनी फक्त चूल आणि मूल, आपलं घर आणि घरातले सदस्य यांना जे हवं नको ते बघायचं, आपल्या मुलांना सांभाळायचं, त्यांचं संगोपन करायचं, या सगळ्या गोष्टी. घराचा उंबरा हा त्यांची सीमारेषा होती. त्यांना बाहेर जाण्यासाठी कुठलीही परवानगी नव्हती. पेशवे काळ होता.
स्त्रियांना अगदी हीनतेची वागणूक त्या काळात दिली जायची. अशा परिस्थितीत ज्योतिराव आणि सावित्रीबाईंना घरातून बाहेर काढून दिलं, त्यांना घर सोडावं लागलं. परंतु त्यांनी माघार घेतली नाही, घर सोडलं, आपलं कार्य चालू ठेवलं. आणि मग सावित्रीबाईंनी आपलं शिक्षिका होण्यासाठी जे प्रशिक्षण आवश्यक आहे ते पूर्ण केलेलं होतं आणि त्याचा उपयोग या समाजातील अशिक्षित महिलांसाठी, गरीब लोकांसाठी व्हावा हे नेहमी त्यांना वाटायचं. आणि या महिलांनी शिकावं, आपल्यासारखंच घराच्या बाहेर निघावं, यांना शिक्षण मिळावं, त्यांची प्रगती व्हावी, त्यांचा विकास व्हावा, परंपरेच्या जोखडातून त्यांना बाहेर काढावं. जी हीनतेची वागणूक त्यांना दिली जायची ती नेहमी खटकायची. स्त्रीने शिकलं पाहिजे, शिक्षण हा काही अपराध नाही. त्या काळात हे मानलं जायचं की स्त्रीने शिकणं हा अपराध आहे. तर या महिलांना शिकवणं ही एक मोठी आव्हानाची गोष्ट होती, परंतु ते आव्हान सावित्रीबाईंनी स्वीकारलं आणि पुण्याच्या बुधवार पेठेतील तात्यासाहेब भिडे यांच्या भिडेवाड्यात 1 जानेवारी 1848 मध्ये पहिली शाळा सुरू केली. या शाळेला आपण भारतातील पहिलं महिला विद्यापीठ म्हणायला हरकत नाही. सुरुवातीला शाळेत मुलींना आणणं फार कठीण गोष्ट होती. ज्या विधवा, पीडित अशा महिला, अशा काही मुली त्यांनी शाळेत आणायला सुरुवात केली, शाळेत बोलवल्या, त्यांची शाळा सुरू केली. सावित्रीबाई रोज आपल्या घरून त्या मुलींना शिकवण्यासाठी जात असत. अध्यापिका म्हणून त्या काम करू लागल्या. शाळेच्या पहिल्या शिक्षिका, पहिल्या अध्यापिका. काही महिन्यानंतरच त्या शाळेची प्रगती होऊ लागली. 40-45 मुली त्या शाळेमध्ये शिकू लागल्या, उत्साह वाढू लागला मुलींचा. पण सावित्रीबाईंना हे सर्व करत असताना समाजामधून खूप विरोध होत होता आणि सावित्रीबाईंना हे माहीत होतं की आपण समाजाचा विरोध पत्करून, रूढी, प्रथा, परंपरा तोडून आपण हे काम करत आहोत, आपल्याला हा विरोध होणार आहे. काही विरोध त्यांनी सहन केला, काही विरोधाला उत्तर दिलं सक्षमपणे, अगदी निडर होऊन. घरापासून शाळेपर्यंत अंतर पार करत असताना त्यांना कुणी शेण मारलं, कुणी दगडं फेकली, कुणी त्यांच्या अंगावर कचरा टाकला, कुणी शिवीगाळ केली. काही गुंडांनी गुंड प्रवृत्ती दाखवली, पण त्या गुंडांच्या विरोधात त्या सक्षम उभ्या राहिल्या. पण आपलं शिक्षणाचं कार्य, महिला शिक्षणाचं कार्य त्यांनी सोडलं नाही, ते चालूच ठेवलं. असं त्यांनी भारतातील पहिल्या प्रशिक्षित शिक्षिका, पहिल्या मुख्याध्यापिका म्हणून आपलं कार्य पार पाडलं. त्याचबरोबर शैक्षणिक कार्याबरोबरच त्यांनी काही वाईट चालीरीती होत्या त्याचाही विरोध केला. त्याच्यामध्ये ज्यांना आपण क्रूर रूढी प्रथा परंपरा म्हणू, त्याच्यामध्ये बालविवाहाचा त्यांनी विरोध केला. केशवपन, पतीचं निधन झाल्यानंतर पत्नीचे डोक्याचे केस काढायचे, तिला विद्रूप करायचं आणि तिला हिनतेची वागणूक द्यायची, कठोर जीवन जगायला भाग पाडायचं. अशी केशवपनाची क्रूर रूढी त्या काळात सुरू होती. आणि याचा विरोध करण्यासाठी प्रथम सर्व नाभिकांना एकत्र करून त्यांनी त्यांचा संप घडवून आणला. हा त्या काळातील पहिला संप नाभिकांचा. त्याचबरोबर विधवा विवाहाची जी समस्या होती त्याचंही निराकरण करण्यासाठी त्यांनी काम केलं. विधवांना त्या काळामध्ये त्यांचा पती गेल्यानंतर पुन्हा विवाह करता येत नव्हता, अल्पवय असायचं, सर्व जीवन अगदी कठीण परिस्थितीमध्ये त्यांना व्यतीत करावं लागायचं. त्याचबरोबर सती प्रतिबंध गृहाची स्थापना केली. त्या ठिकाणी जे अनाथ बालकं होते त्यांचं संगोपन केलं. त्या ठिकाणी आपली अपत्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांनी काशीबाई नावाची जी विधवा महिला होती त्या विधवा महिलेचा यशवंत नावाचा मुलगा दत्तक घेतला.
यशवंतचं अतिशय छान असं संगोपन केलं, त्याला शिक्षण दिलं, तोही डॉक्टर केला. त्याचबरोबर इतर बालकांचंही त्यांनी खूप इतर विधवांची जी मुलं होते, अनाथ मुलं होते, त्यांचंही खूप चांगलं संगोपन केलं. अशा विविध प्रथा परंपरा रूढी जे समाजामध्ये होत्या त्या संपवण्याचं काम, त्यांचा विरोध करण्याचं काम सावित्रीबाईंनी अगदी सक्षमपणे केलं. महिलांना शिक्षित करण्याचं काम त्यांनी अतिशय सक्षमपणे केलं. त्याचबरोबर त्या प्रतिभावान कवयित्रीसुद्धा होत्या. त्यांची काव्य फुले आणि बावन कशी सुबोध रत्नाकर असे जे दोन काव्यसंग्रह आहेत ते खूप प्रसिद्ध आहेत. त्यांनी या आपल्या कवितांमधून सुद्धा समाजातल्या ज्या अतिशय क्रूर रूढी प्रथा परंपरा आहेत, महिलांचं शिक्षण असेल, ज्या समस्या असतील समाजातल्या, त्या आपल्या कवितांमधून मांडलेल्या आहेत. त्यानंतर सावित्रीबाई आज कशा प्रासंगिक आहेत याविषयी मला थोडंसं बोलावंसं वाटतं की आज बघा, प्रत्येक शैक्षणिक संस्था असेल, इन्स्टिट्यूट असेल, त्याच्यामध्ये शिक्षण घेणाऱ्यांमध्ये मुलींची संख्या जास्त आहे. मुलींना संधी मिळते. प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण होणाऱ्या मुलीच आहेत. तिथं जे कॅम्पस इंटरव्ह्यू होतात त्याच्यामध्ये मुलींचीच निवड होते. मोठमोठे अधिकाराच्या पदावर मुलींना संधी मिळते आहे. हे सगळं पाहिल्यानंतर नक्कीच आपणा सर्वांना सावित्रीबाई फुलेंच्या कार्याची आठवण येते. फक्त जयंतीलाच नाही तर हे सर्व समाजाचं जे महिलांचं जे सक्षमीकरण होत आहे ते सक्षमीकरण पाहिल्यानंतर सावित्रीबाईंचं कार्य कसं अविरतपणे चालू आहे, त्यांनी पेटवलेली ज्योत आजही तेवत आहे.
परंतु समाज पुढारला, मुली शिक्षण घेत आहे, सर्व या गोष्टी अगदी सर्व विकसित होत आहे, प्रत्येक गोष्टी टेक्नॉलॉजी आलेली आहे. परंतु आजही काही खेदजनक घटना या समाजामध्ये घडत आहे. दिल्लीतील निर्भया प्रकरण असेल, कोपर्डीचं प्रकरण असेल, महिलांवरील अत्याचाराच्या घटना, सोशल मीडियाद्वारे महिलांना होणारा त्रास, अशा या महिला अत्याचाराच्या आणि खूप दुःख देणाऱ्या आणि क्लेशदायक घटनाही आपल्याला रोजच कुठं ना कुठं बातम्या ऐकायला मिळतात. मग कसा समाज पुढारला, कसं आपण कसं सर्व शिक्षित झाले, हाही विचार मनात येऊन जातो. आणि या सगळ्या घटनांमुळं कायदा करण्याची वेळ आली आणि शक्तिविधेयक त्या ठिकाणी मांडण्यात आलं. शक्तिविधेयकामध्ये शिक्षेची तरतूद, दंडाची तरतूद या सगळ्या गोष्टी करण्याची वेळ आलेली आहे. का तर या फक्त काही लोकांना. तर अशा प्रकारे अशा प्रसंगी नेहमीच सावित्रीबाईंची आठवण ही येत असते. तर 1897मध्ये पुण्यामध्ये प्लेगची साथ आली. या प्लेगच्या साथीमध्ये आपला मुलगा यशवंत समेत सावित्रीबाईने मोलाचं कार्य केलं. प्लेगची साथ म्हणजे आजचा जसा कोरोना सुरू आहे, संसर्गजन्य आजार, त्याही काळात अशीच बंधनं होती. त्यावेळेस इंग्रजांचं सरकार होतं, नियम कडक होते. हे सर्व असताना सावित्रीबाईंनी या प्लेगच्या रुग्णांची सेवा केली. यशवंत आणि सावित्रीबाई यांनी प्लेगच्या रुग्णांसाठी पुन्हा येथे ससाण्यांच्या त्या माळावरती दवाखाना सुरू केला, शिबिर सुरू केलं आणि त्याच्यामध्ये प्लेगच्या रुग्णांची सेवा केली. ही प्लेगच्या रुग्णांची सेवा करत असताना सावित्रीबाईंना प्लेगचा संसर्ग झाला. त्या आजारामध्ये 10 मार्च 1897मध्ये सावित्रीबाईंचं निधन झालं.
तोपासून तर आजपर्यंत सावित्रीबाईंचं कार्य हे आपल्या रूपाने दिसतं आहे. या ठिकाणी विद्यार्थिनींनी खूप चांगलं आपले विचार मांडलेले आहेत. सर्वांनीच खूप उत्कृष्ट विचार मांडलेले आहेत. पुन्हा एकदा मी सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि बालिका दिनाच्या सर्व विद्यार्थिनींना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.